जवळपास 40 दिवस होऊन आज या निवडणुकीला चालू होऊन झालेले आहे. अतिशय रंगतदार ही निवडणूक झाली. 40 दिवसापूर्वी आम्ही आमचे सर्व उमेदवार त्या ठिकाणी कोपरगावकरांसमोर जाहीर केले. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार 2000 लोकांचा अभिप्राय घेऊन आम्ही त्या ठिकाणून आमचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख यांच्या माध्यमातून व्यापारी, वेगळे वेगळे घटक, वेगवेगळे संघटना यांचा मतदान घेऊन, त्यांचा विचार घेऊन, अगदी पत्रकारांचाही आम्ही मत घेतलं आणि त्या ठिकाणी आमचा उमेदवार जाहीर केला. खालचेही उमेदवार आमचे जाहीर झाले. त्यानंतर आम्ही विश्वासनामा त्या ठिकाणी जाहीर केला लोकांसमोर आणि अतिशय रंगतदार ही निवडणूक विकासावर आम्ही नेली. वेगवेगळे प्रश्न घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलो. पाणी असल, रस्ते असतील, वीज असल, कचरा व्यवस्थापन असल, टोल फ्री नंबर असल, किंबहुना ॲप असल, ई गव्हर्नन्स असल, नगरपालिकेच्या शाळा असल, वैद्यकीय फॅसिलिटी असल, या सगळ्या विषयांना घेऊन आम्ही तर या निवडणुकीमध्ये उतरलो. परंतु त्या उलट समोरचे उमेदवार हे गद्दारी करून आमच्याशी पलीकडे गेले. हास्यास्पद बाब म्हणजे आमचाच विकासनामा त्या ठिकाणी जो मी दाखवला होता तो त्यांनी त्यांचा विकासनामा म्हणून स्वीकारला. आम्ही 100 दिवसाचा प्रोग्राम घेऊन उतरलो होतो, तेही 100 दिवसाचा प्रोग्राम घेऊन उतरले की पहिल्या 100 दिवसात आम्ही काय करणार ते. आणि एवढंही करून त्यांच्याकडं ही निवडणूक न येताना दिसताना त्यांनी वेगवेगळे पैत्रे वापरले. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री आले, जे घरकुलांचा महत्वाचा प्रश्न आहे, 6 ते 7 हजार घरकुलांचं सातबारा नावावर करण्याचा त्याची घोषणा राज्याच्या महसूल मंत्र्यांनी केली आणि त्यामुळे एक नवीन चैतन्याचं वातावरण आपल्या शहरामध्ये झालेलं आहे आणि अनेक पद्धतीने या निवडणुकीकडं बघण्यात आलं. खरं तर राज्यातल्या पत्रकारांनी असं बघितलं की 230 नगरपालिकेपैकी सर्वात जर वयस्कर नगराध्यक्षाचे उमेदवार जर कोणी असेल तर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पदाचे उमेदवार म्हणून समोर उभे होते. वेगवेगळ्या पक्षातून कोलांटी उडी घालून त्या ठिकाणी गेलेला उमेदवार म्हणून पण त्यांना संबोधितलं गेलं. आणि हे सगळं पत्रकार करत असताना वेगवेगळ्या पद्धतींचे आरोप राज्यभरातून त्यांच्यावर खरं तर झाले. त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल केलं नाही. आम्ही फक्त जे त्यांनी ज्यावेळेस स्वर्गीय शंकररावजी कोल्हे किंवा कोल्हे परिवाराला पाणीचोर म्हणून त्यांच्या मुलांनी संबोधित केलं, तेवढ्याच वेळेस आम्ही फक्त त्यांच्या जे काय फॉर्मवर 7 ते 8 420च्या केसेस होत्या ह्या आम्ही त्या ठिकाणी दाखवल्या जनतेला आणि तिथं आमचा आरोपांची आम्ही थांबवले त्या दिवसापासून. परंतु त्या उलट त्यांचे चिरंजीव काळे साहेब आणि कोल्हे साहेबांवरही अशा पद्धतीचे गुन्हे होते असा जावई शोध कुठून तरी लावला. हे 420चे गुन्हे म्हणजे ठगेगिरी म्हणता याला. असे गुन्हे काळे साहेब आणि कोल्हे साहेबांवर कधीच नव्हते. आणि म्हणून वेगवेगळ्या 25 वर्षानंतर जी व्यक्ती गांधीनगर, सुभाषनगर, संजयनगर, इंदिरानगर, खडकी, गजानन नगर, बेट अशा अनेक भागांमध्ये, लक्ष्मीनगर कुठंच न गेलेली, लिंबारा मैदान किंवा अगदी जिजामाता उद्यान त्या ठिकाणी फिरायला लागले आणि लोकांना खोटे नाटे काहीतरी शब्द द्यायला लागले. परंतु हास्यास्पद बाब, कुठलीच त्यांना खरं तर प्रतिसाद मिळाला नाही. आणि म्हणून त्यांनी आम्ही डे 1 पासून ही निवडणूक विकासावर ठेवली, लोकांच्या प्रश्नावर ठेवली, जिव्हाळ्याच्या प्रश्नावर ठेवली. त्यांनी सुरुवातीला आमच्यावर आरोप करून पाहिले, कोल्हे साहेबांवर आरोप केले, नंतर तर जीभ घसरली, आदरणीय ताईंवर सुद्धा ते खालच्या पातळीवर त्या ठिकाणी बोलले. एवढंच नव्हे तर माझ्याबद्दलही खाजगीत काय काय बोलायला लागले. नंतरच्या काळामध्ये त्याच्यानेही काही मत परिवर्तन होत नाही लोकांचं बघितल्यावर त्यांना आम्हीच दाखवायला लागले की तुम्ही पेटीकोट शिवा, मी राज्यभर विकतो, तुम्ही हे करा, आम्ही तुम्हाला हे देऊ. त्याचाही परिणाम झाला नाही, कारण त्याच्यासाठी नगरपालिकेची सत्ता गरज नाहीये, तो नगरपालिकेचा विषय नाहीये, तो तर तुम्ही खाजगी तुम्हाला जर करायचा असेल समाजसेवा तर तुम्ही करू शकता. कुठंतरी आम्हीच दाखवून पाहिलं, त्याचंही काही झालं नाही. त्यांचे विकासाचे काही प्रश्न मांडायचा प्रयत्न केला, समता स्टडी पॉइंट वगैरे, त्याचंही बिगुल वाजलं की ते त्यांचं नव्हतंच, कोल्हेताईंनी बांधलेली इमारत होती. 4000 कोटीचा निधीचा अपव्यय झालेला दिसून आला. अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण खरं तर जनतेसमोर आम्ही घेऊन गेलो आणि याच्यातून वाचण्याकरता कुठंतरी निवडणुकीची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. 100 दिवसाच्या एजेंडामध्ये कुत्रे पळवून लावायचा आहे त्यांचा एजेंडा त्यांनी असे घेतले. त्या उलट आम्ही नदी संवर्धन असेल, स्वच्छ पाणी असेल, स्वच्छ त्या ठिकाणी कचरा व्यवस्थापन असेल, रस्ते धूळमुक्त असतील, असे विषय आम्ही घेऊन गेलो. अतिशय चांगल्या सभा, ऐतिहासिक अशा कोपरगाव नगरीतल्या सभा दोन झाल्या, एक मुख्यमंत्र्यांची आणि दुसरी महसूल मंत्र्यांची. आणि त्यांनी तर जणू कोपरगावकरांना गिफ्टच त्या ठिकाणी दिलं की हक्काचे घर आणि सातबारे त्यांच्या नावावर करून दिले. त्या उलट समोरच्या उमेदवारांनी अनेकांना बेघर करण्याचे किस्से आपल्या समोर आले. आपल्यालाही मीडियाला त्यांनी दाखवलं की कशा पद्धतीने आपण सक्सेस स्टोरीज लिहितो. ते कुठले स्टोरी लिहित आहे की कोणी कर्ज बुडवलं म्हणजे त्यांच्या नातवांनी किंवा समाजापुढे त्यांनी म्हणायचं की आपल्या वडील किंवा आजोबा असे काही तांत्रिक अडचणीमुळं किंवा काही व्यावसायिक परिणामामुळे असं कधी कधी एखाद्याच्या जीवनामध्ये होऊ शकतं, पण ते चव्हाट्यावर आणून मी पुस्तक लिहितो याच्यातूनच त्यांची मानसिकता खरं तर आपल्या समोर येते. आणि आपण जर बघितलं त्याच्याने काही होत नाही. कळाल्यावर काहीतरी काळे झेंडे दाखवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानात जाण्याचा प्रयत्न केला. त्या निमित्ताने का होईना आमचे सगळे समाज बांधवांनी सांगितलं की ते तिथं आले आणि अभिवादन तरी केलं, कारण की आमचे उमेदवार आम्ही 14 एप्रिल असेल किंवा कुठल्याही वेगवेगळ्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी अभिवादन करायला जात असतो, महापुरुषांचा आम्ही हार घालत असतो, वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेत असतो. त्यांचं कुठेही त्या ठिकाणी 25 वर्षात कोणालाही ते दिसले नाही. आणि नंतरच्या काळात ही निवडणूक त्यांनी अगदी खोटं काहीतरी नाटक रचून आमच्या कर्मचाऱ्याला मारलं म्हणून त्या ठिकाणी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. आमच्यावर होणारे आरोप हे कसे राजकीय प्रेरित आहे, हेतूनी प्रेरित आहे आणि त्याच्यातून त्यांनी सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील ते सपशेल फेल गेलं. आम्ही देखील निवेदन दिलं, ज्या 5 लाखाची सोन्या चोरीची घटना झाली, 2 दिवसात त्याचा छडा लावला पोलिसांनी, परंतु ह्यांच्यावर त्यांच्या कर्मचाऱ्यावर जी मारामारी झाली त्याचा अद्याप का निकाल लागला नाही. आणि एक बोर्ड घेऊन इव्हेंट करण्याचा प्रयत्न केला पोलीस स्टेशनला जाऊन, तरी देखील सहानुभूती मिळत नाही कळाल्यावर त्यांनी अजून वेगळे पैत्रे वापरले की आम्हाला या ठिकाणी कोल्हे साहेबांवर, स्वर्गीय कोल्हे साहेबांचं बोर्ड धरून जे राजकारणामध्ये आले त्यांच्यावर, जे आज हयात नाहीये त्यांच्यावर टीका करताय 2 दिवस झाले की त्यांनी मला या ठिकाणी राजकारणात हे केलं नाही ते केलं नाही. अरे तुमच्याच जेवढे पद तुम्हाला मिळालेले ते स्वर्गीय कोल्हे साहेबांच्याच कारकिर्दीमध्ये मिळाले. अगदी ज्या पद संस्थेचं प्रतिनिधित्व नेतृत्व तुम्ही करता त्याच्या उभारणीमध्ये देखील कोल्हे साहेबांनी मोलाचं योगदान त्यावेळेस दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळं कुठंतरी आता जे हयात नसताना त्यांच्यावर टीका करून आव्हान करताय, खरं तर ह्या गोष्टी बोलायला नको, परंतु आपण विचारलेला प्रश्न होता की ही निवडणूक अनेक पैलूंनी पाहायला गेली, त्यापैकी हे सगळे पैलू होते. आम्ही मात्र विकासावर ही निवडणूक घेऊन गेलेलो आहोत. अगदी उद्याचं मतदान आहे. मी आपल्या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपण आमचे नगराध्यक्ष सहित 30 चे 30 उमेदवार या ठिकाणी निवडून येण्याची परिस्थिती आहे. आपण निवडून द्याल याची मला खात्री आहे. परवाचा गुलाल घेतल्या घेतल्या आम्ही 22 तारखेला त्या ठिकाणी परिवर्तन दिसायला सुरुवात होईल. स्वच्छ पाणी, स्वच्छ रस्ते, स्वच्छ परिसर आणि स्वच्छ नदी या सगळ्या संकल्पना घेऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत आणि आपण आशीर्वाद द्याल ही मला खात्री आहे. पुनश्च एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि आवाहन करतो की जबाबदारीने मतदान करा आणि परिवर्तनाच्या लढ्याचा आपण भाग व्हा. धन्यवाद.